लहान मुलांमध्ये की हिरड्यांची सूज असणे, नाहीतर हिरड्यांमधनं रक्तस्राव होणे, नाहीतर हिरड्यांना लालसर दिसणे हिरड्या, ह्याला म्हणतात Gingivitis. लहान मुलांमध्ये जिंजिव्हायटिसची कारणं भरपूर आहेत. मेन आहे की त्यांना जर अस्वच्छता असेल, मुलांना जर ब्रश नीट करत नसतील तर त्या अस्वच्छतेमुळे बरेचसे प्रॉब्लेम्स होऊ शकतात. कारण का जे एक चिकट लेअर तयार होतो दातांवर, त्याला आपण प्लाक असे म्हणतो. तो जर लेअर जर दाताच्या हिरड्यांच्या आत गेलेला असेल तर तो नॉर्मल ब्रशिंगने येत नाही बाहेर. तो त्याच्यामुळे आपल्याला मुलांना डेंटल क्लिनिंग करून घेणं म्हणजे प्रोफेशनल कडे जाऊन, डेंटिस्ट कडे जाऊन आणि व्यवस्थित क्लिनिंग करून घेणं हे भाग पडतं. सो एक तो भाग आहे अस्वच्छतेमुळे होणारा. त्याच्यानंतर काही मुलं माउथ ब्रिदिंग करतात, म्हणजे नाकाने न श्वास घेता तोंडाने श्वास घेतात, त्याच्यामुळे ड्रायनेस खूप वाढतो आणि त्या ड्रायनेसमुळे पण Gingivitis होऊ शकतो. सो त्याच्यामध्ये असं आहे की ड्रायनेसची कारणं अशी आहेत की काही काही मुलांना ॲलर्जीज असतात, काही काहींना टॉन्सिलायटिस असतो, काही काहींचे ॲडिनॉइड्स वाढलेले असतात. सो त्याच्यामुळे लहान मुलांना तर नेझल ब्लॉकेजेस असतात, जे आपलं नाकाचं हाड असतं सेप्टम, तो काही काही मुलांमध्ये डिव्हिएटेड असतो, तर त्याच्यामुळे पण माउथ ब्रिदिंग करतात मुलं. सो मेन जे कारण आहे ते आपल्याला आधी आपल्याला ते कारण शोधून काढणं गरजेचं आहे आणि त्याच्याप्रमाणे आपण ट्रीटमेंट देणं गरजेचं आहे. आणि मग आपण माउथ ब्रिदिंग कमी केलं की Gingivitis पण कमी होतो ह्या मुलांमध्ये. तिसरं कारण असं आहे की काही काही मुलांना एका दातावर दुसरा दात येतो, म्हणजे त्याला आपण क्राउडिंग असं म्हणतो. सो ते क्राउडिंग जर झालेलं असेल, कारण का जबडा काही काही मुलांचा छोटा असतो, त्याच्यामुळे क्राउडिंग होतं. जर क्राउडिंग झालेलं असेल तर त्या मुलांना परत दात स्वच्छ करणं अवघड जातं. सो त्याच्यामुळे पण स्वच्छता राहते आणि मग त्याच्यानंतर Gingivitis होऊ शकतो. सो मग अशा मुलांमध्ये आपल्याला असं करायला लागतं की ऑर्थोडॉन्टिक ट्रीटमेंट घेणं, दाताचं क्राउडिंग जे आहे ते घालवणं आणि त्याच्यामुळे आपण स्वच्छता त्यांना इझिली ते करू शकतील स्वच्छ दात, असं आपण त्यांना सोयीस्कर करून देणं हे भाग पडतं. सो ही त्याच्यातली ट्रीटमेंट आहे. जी मुलं खूपच लहान आहेत आणि त्यांना स्वतःचे दात घासायला येत नाहीये, ज्यांना आई बाबांची गरज लागते, जी खूप लहान आहेत त्यांना मदत करणे भाग आहे, पण म्हणून आई बाबांनी त्यांचे दात घासून देणे दिवसाला 2 वेळा हे गरजेचं आहे. मग काय, ज्या मुलांमध्ये क्राउडिंग आहे दातांमध्ये त्यांना पण त्रास होऊ शकतो हा. ज्यांना जास्त कॅप्स आहेत, ज्यांना जास्त फिलिंग्ज आहेत ज्या मुलांना, त्यांना पण दाताची स्वच्छता ठेवणं जास्त गरजेचं आहे. तर त्यामुळे त्यांना फ्लॉसिंग करणं आणि दोनदा टू टाइम्स ब्रशिंग करणं हे फार जास्त गरजेचं आहे. सो ह्या मुलांमध्ये आणि माउथ ब्रीदर्समध्ये जास्त प्रमाणामध्ये हे होऊ शकतं. खूप जास्त जर लहान असेल मूल आणि त्यांना सारखं दूध प्यायला दिलेलं असेल, त्याच्यात मध्ये पण, कारण का मुलं दरवेळेस दूध पिल्यानंतर चूळ भरत नाही, तर त्याच्यामध्ये पण जिंजिव्हायटिसचे प्रमाण जास्त होऊ शकतं. जिंजिव्हायटिसचे सिम्पटम्स असे असतात की फक्त लहान मुलांमध्ये सूज येणे हिरड्यांना, मग त्याच्यातून रक्तस्राव होणे आणि लालसर दिसणे. म्हणजे आपण ब्रश करायला गेलो आणि भरपूर म्हणजे बऱ्यापैकी रक्त येतंय, ब्रशवर पण रक्त दिसतंय, चूळ भरताना रक्त दिसतंय. सो ही सिम्पटम्स आहे जिंजिव्हायटिसची. डेंटिस्ट बघतात आणि जर नुसतं त्यांचं इन्स्ट्रुमेंट लावल्यानंतर जर ब्लिडिंग होत असेल तर आपल्याला कळून येतं. जर कॅल्क्युलस असेल, खूप जास्त अस्वच्छता असल्यामुळे कडक घाण निर्माण झालेली असेल दातांवर, तर त्याच्यामुळे पण आपल्याला डायग्नोसिस मिळू शकतं. आणि सूज आहे, नॉर्मल जशी पिंकिश असतात आपल्या हिरड्या, तशा पिंकिश नसून लालसर दिसून सूज आहे, तर त्याच्याने पण आपल्याला डायग्नोसिस मिळू शकतो. लहान मुलांमध्ये आपण असा ट्रीट करतो की त्याचं कारण पहिल्यांदा शोधायला लागतं, त्या कारणाप्रमाणे आपण ट्रीटमेंट देणार आहोत. जर अस्वच्छतेमुळे फक्त होत असेल तर आपण बेसिक प्रोफेशनल क्लिनिंग करून घेतो. जे अल्ट्रासॉनिक इक्विपमेंट असतं डेंटिस्टच्या डेंटल चेअरमध्ये, त्या अल्ट्रासॉनिकने आपण क्लिनिंग करतो आणि त्याच्यानंतर मग हे one round of cleaning generally enough असतं. जे फक्त अस्वच्छतेमुळे झालेलं जे Gingivitis असेल तर ते वन राऊंड ऑफ क्लिनिंगने त्याचं निदान मिळून जातं. ते वर्षाला ऍटलीस्ट दोनदा करून घ्यायला लागतं. जर मुलांमध्ये आपल्याला असं दिसत असेल की जास्तीत जास्त अस्वच्छता जास्त दिसतीये तर ऍटलीस्ट 6 मंथ मध्ये एकदा तरी करून घेणं गरजेचं आहे. आणि बाकी मेंटेनन्स, जर अस्वच्छतेमुळे असेल तर ते कारण आहे. जर माउथ ब्रिदिंगमुळे जर Gingivitis होत असेल तर त्याचं पण कारण आपण शोधून काढल्यानंतरच आपल्याला कळतं की कशामुळे होते. अलर्जी असेल मुलांना तर ती ट्रीटमेंट करून घेणे. जर लार्ज मोठे ॲडेनॉइड्स नाहीतर टॉन्सिल्स असतील तर त्याची ट्रीटमेंट करून घेणे, नाहीतर नेझल सेप्टम जर डिव्हिएटेड असेल तर त्याची ट्रीटमेंट करून घेणे, ह्या सगळ्या गोष्टी आपण करू शकतो. जर क्राउडिंग असेल दातांमध्ये तर ऑर्थोडॉन्टिक ट्रीटमेंट करून घेणे आणि त्याच्यामधून आपल्याला त्याचं ऑर्थोडॉन्टिक ट्रीटमेंट केल्यानंतर मग जे क्राउडिंगचं जर निदान झाल्यानंतर मुलांना स्वतःच्या स्वतः नीट व्यवस्थित क्लीन ठेवता येईल दात आणि त्याच्यामुळे आपोआपच जिंजिव्हायटिसचं निदान मिळेल. फर्स्ट अँड फॉरमोस्ट आपण हे करायला पाहिजे की लहान मुलांचे दात, जे खूप लहान आहेत मुलं, 6-7 वर्षाच्याही खाली आहेत, त्यांना आपण स्वतःहून त्यांना ब्रश करताना मदत करणे ही फर्स्ट स्टेप आहे. असे सगळीकडे ते ब्रशिंग नीट करू शकणार नाही. सो आई नाहीतर वडिलांनी त्यांना ब्रश करण्यात मदत करणे, सगळं चेक करणे ब्रश करून, हे फार गरजेचं आहे. सो ह्याच्यानंतरची ट्रीटमेंट अशीच आहे, सपोज जर खूप जास्त अस्वच्छता असेल तर आपल्याला त्यांना डेंटिस्टकडे घेऊन जाणे हे आई वडील करू शकतात. आणि जर आपल्याला वाटत असेल त्याच्यातून मग डेंटिस्ट जे आपल्याला निदान देणार आहे त्याच्याप्रमाणे आपण पुढे जाऊ शकतो. पण बेसिक थिंग आहे की आई वडिलांनी स्वच्छता राखण्यासाठी मुलांची मदत करणे, हे दोन्ही वेळेस सकाळ संध्याकाळ जेव्हा मुलं ब्रश करतात त्यावेळेस पेरेंटनी बाजूला असणे हे लहान मुलांमध्ये फार गरजेचं.